नमस्कार मंडळी, मी आपला कृषी मित्र बालाजी पवार. आज आपण आपल्या पेरूला कशा प्रकारे पण बांबूनी सपोर्ट देऊन दोन्ही बाजूंनी तारा बांधून त्याला एक एक रश्शीला त्याच्या एका एका फांदीला रश्शी बांधून ती रश्शी आपण वर बांधणार आहोत तारेला. त्यामुळे आपण जो माल पकडणार आहे ती फांदी वाकणार पण नाही आणि माल फोम लावून झाल्यानंतर त्यात उत्तम प्रकारे ग्रो होणार आहे. त्यामुळे आपण हे शेतात आज काम चालू करत आहोत, त्या संदर्भातच जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, आपण 8 ते 10 फुटाचे बांबूचे तुकडे 1-1.5 फूट खोल मातीत रोवून घेणार आहोत. दोन्ही बाजूने पेरूचे आपण हे बांबू लावून घेणार आहोत. ह्या व्हिडिओत बघितल्याप्रमाणे मित्रांनो, आपल्या झाडांनाही फळ सेटिंग बघू शकता. 50 प्लस 100 प्लस फळ आहे. फांद्या तुटू नये वजामुळे आणि माल चांगल्यारीत्या ग्रो व्हावा म्हणून आपण बांबू आणि ताराच्या साहाय्याने आपल्या प्लॉटला नियोजन केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की दोन्ही बाजूनी जीआयची तार ही आपण बांबूला ओढून घेणार आहोत. तार बांधून झाल्यानंतर मित्रांनो, आपण सुतळीच्या साहाय्याने ज्या ज्या फांद्यांना आपल्याला असं वाटते की ते वजन सहन करू नाही शकणार अशा फांद्या आपण तारेला बांधून घेणार आहोत. मित्रांनो, असे नियोजन केले तर तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन घेण्यास मदत होईल. बांबू आणि तारेचा हा खर्च हा साधारण एक 15 ते 20 हजाराच्या दरम्यान जातो. मित्रांनो, हा खर्च केल्याने आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घेण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, धन्यवाद.